हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा हा भारतातील समस्त हिंदू विधवा स्त्रियांची काळजी घेणारा कायदा ईस्ट इंडिया कंपनीच्या नियमांतर्गत अठराशे छप्पन्न मध्ये संमत केला गेला. पारंपरिक हिंदू समाजात तत्पूर्वी अशा विधवा स्त्रियांना काडीचीही किंमत नसे. माजघर ओलांडायची त्यांना मुभा नव्हती. इतकेच नव्हे तर अशा स्त्रियांना चोळी घालण्याचीही परवानगी त्याकाळी नसे. अंगावरचे वस्त्र देखील पांढऱ्या रंगाचेच लागत असे. पिएरे सोनेरट ह्या फ्रेंच व्यक्तीने काढलेले तत्कालीन हिंदू विधवेचे चित्र. अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न या काळातील भारताचा गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी हा एक सुधारणावादी राज्यकर्ता होता. या विधेयकाचा मसुदा त्यानेच तयार केला होता. त्यानंतरचा भारताचा गव्हर्नर जनरल असलेल्या लॉर्ड कॅनिंग याने अठराशे सत्तावन्नच्या पहिल्या भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या अगोदर हा कायदा संमत केला. लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी चार डिसेंबर अठराशे एकोणतीस रोजी केलेल्या सती निर्मूलनाच्या कायद्यानंतरचा हा पहिला सामाजिक सुधार कायदा होता. या कायद्याच्या प्रस्तावनेत कायद्याच्या आवश्यकतेची विवेचना केली आहे. त्यावेळच्या एकूणच सामाजिक परिस्थितीवर भाष्य करणारे हे प्रास्ताविक नुसते वाचले तरी सुमारे दोनशे वर्षांपूर्वी भारतात विधवा स्त्रियांचे काय हाल होत असत हे वाचूनच अंगावर काटा येतो. उंच माझा झोका या रमाबाई रानडेंवरील मालिकेत आपण याची थोडी झुळूक पाहिली आहेच. या कायद्यातील महत्वाच्या कलमांचा आपण परामर्ष घेऊया. जर एखाद्या स्त्रीने पूर्वी लग्न केले असेल किंवा तिच्या लग्नाच्या अगोदर तिचा प्रथम पती मृत असेल तर तिने केलेला पुनर्विवाह हिंदूंमधील कोणत्याही चालीरीती अथवा प्रथांनुसार अवैध गणला जाणार नाही आणि अशा प्रकारच्या लग्नाचा मुद्दा बेकायदेशीर ठरणार नाही. या कलमाद्वारे कोणत्याही स्त्रीस पुनर्विवाहाचा अधिकार कायद्यान्वये दिला गेला आहे. मात्र यातील दुसरे एक कलम असे सांगते की पतीच्या निधनानंतर पुनर्विवाह करणाऱ्या हिंदू स्त्रीचा आपल्या मृत पतीच्या मालमत्तेवर, त्याच्या मालमत्तेमधून मिळणाऱ्या निर्वाह भत्त्यावर किंवा त्या कुटुंबातील वंशपरंपरेने मिळणाऱ्या कोणत्याही पैशावर कसलाच हक्क असणार नाही. अशा स्त्रीने पुनर्विवाह केल्यास ती देखील त्या कुटुंबासाठी मृत समजण्यात येईल व तिच्यानंतरची व्यक्ती ही त्या सर्व मालमत्तेची कायदेशीर वारस समजली जाईल. याचबरोबर विधवेने केलेल्या पुनर्विवाहामुळे तिच्या नव्या कुटुंबातील सर्व मालमत्तेवर तिचा तसाच हक्क राहील जणू काही ते तिचे पहिले लग्न आहे. सर्व दृष्टीने ती नव्या कुटुंबातील एक समान वारस म्हणूनच ओळखली जाईल. या कायद्याची पहिली परिणती झाली सात डिसेंबर अठराशे छप्पन्न रोजी, जेव्हा कलकत्त्यात विद्यासागर यांच्या पुढाकाराने रामकृष्ण बंडोपाध्याय यांच्या घरी श्रीचंद विद्यारत्न यांनी कालीमती या विधवेशी पुनर्विवाह केला. नमोस्तुते.